AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आज ब्राह्मणवाडा गावात भारतीय स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न झाला. सह्याद्री विद्यालयाच्या पटांगणात सकाळी ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे ध्वजारोहण नायक सुभेदार अजित अर्जुन आरोटे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सर्व विद्यार्थ्यांच्या प्रभात फेरीने झाली. फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणांचा जयघोष केला. प्रभात फेरी संपल्यानंतर विद्यालयाच्या प्रांगणात ध्वजवंदन करण्यात आले. ध्वजवंदनाच्या क्षणी उपस्थित सर्व ग्रामस्थांनी राष्ट्रध्वजाला सलाम केला आणि राष्ट्रगीत गायले. ब्राह्मणवाडा येथे भारतीय स्वातंत्र्य दिनाचा उत्सव उत्साहात साजरा. आज ब्राह्मणवाडा गावात भारतीय स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न झाला. सह्याद्री विद्यालयाच्या पटांगणात सकाळी ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे ध्वजारोहण नायब सुभेदार अजित अर्जुन आरोटे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सर्व विद्यार्थ्यांच्या प्रभात फेरीने झाली. फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणांचा जयघोष केला. प्रभात फेरी संपल्यानंतर विद्यालयाच्या प्रांगणात ध्वजवंदन करण्यात आले. ध्वजवंदनाच्या क्षणी उपस्थित सर्व ग्रामस्थांनी राष्ट्रध्वजाला सलाम केला आणि राष्ट्रगीत गायले. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांसाठी स्वातंत्र्य दिनाच्या महत्त्वावर भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपण भाषणामध्ये स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व, देशासाठी दिलेल्या बलिदानाचे वर्णन आणि स्वातंत्र्य संग्रामातील वीर जवानांचे स्मरण केले. त्यानंतर विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीते सादर केली, ज्यामुळे सर्व उपस्थितांच्या मनात देशभक्तीची भावना जागृत झाली. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून नायब सुभेदार अजित अर्जुन आरोटे, नायब सुभेदार सचिन दिलीप गायकर, सरपंच संतोष भांगरे, उपसरपंच सुभाष गायकर, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी आरोटे, रवींद्र हांडे, ग्रामसेवक मुंडे साहेब, मुख्याध्यापिका शेलार मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, विद्यार्थी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक वर्ग, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी आणि पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी कार्यक्रमास हजेरी लावली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी एकत्रितपणे राष्ट्रगीत गायले आणि वंदे मातरमचा जयघोष करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा उत्सव गावातील नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरला असून स्वातंत्र्य दिनाच्या उत्साहाने सर्वांच्या मनात देशभक्तीची ज्वाजल्य भावना पुन्हा एकदा जागवली आहे. समर्थ गावकरी न्यूज नेटवर्क प्रतिनिधी संजय भाऊ गायकर.
व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग, उपस्थित ग्रामस्थ तथा येथे जमलेल्या माझ्या समस्त विद्यार्थी मित्रांनो, आज सर्वप्रथम आपण सर्वजण ज्या मायभूमीच्या ऐतिहासिक सोहळ्यासाठी इथे जमले आहोत व ज्या मायभूमीच्या सीमांचं संरक्षण करण्याचं भाग्य आम्हास लाभले. अशा त्या भारत मातेला त्रिवार वंदन करून मी आपणासमोर माझे मनोगत व्यक्त करतो. मित्रांनो, आज आपल्या सभोवतालच्या देशातील एकंदरीत परिस्थिती पाहता आपल्या लक्षात येत असेल की आपण किती नशिबान आहोत की आपल्याला स्वतंत्र भारताचे छत्र लाभले आणि हे छत्र लाभण्यामागे बऱ्याच अंशी योगदान या भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी व त्याचे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे लढलेल्या शूरवीरांना जाते. त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य या शुभ कार्यासाठी वेचले व प्रसंगी अनमोल असे बलिदान दिले. म्हणून आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे सण उत्सव आनंदाने साजरे करतो व अभिमानाने या देशामध्ये मुक्त संचार करतो. आणि अशाच प्रकारचा वारसा जर आपल्याला आपल्या भावी पिढीला देण्याची हे असेल तर त्यासाठी आपल्यालाही आपलं वर्तमान देणे गरजेचे आहे. आजच्या या शुभदिनी मी आपला फार वेळ न घेता आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो की सह्याद्रीच्या प्रांगणातील या विविध कलागुणांनी संपन्न अशा ज्ञानामृतांच्या सानिध्यात आपण शिक्षण घेत असताना त्यांच्याकडून जास्तीत जास्त ज्ञानाची शिदोरी आपल्या झोळीत घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या भविष्यात कठोर आणि प्रामाणिक मेहनत करण्याची मनाशी खूणगाठ बांधा. आपल्या आईवडिलांना अंतर देऊ नका आणि सगळ्यात महत्वाचं, येणाऱ्या काळामध्ये व्यसनांच्या आहारी जाऊ नका, व्यसनांपासून आपल्याला दूर ठेवा. आजच्या या शुभदिनी आदरणीय प्राध्यापिका शेलार मॅडम व त्यांच्या समस्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व आपण विद्यार्थी मित्रांनी आज आम्हाला येथे येण्याचा जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे व ब्राह्मणवाडा पंचक्रोशीतील समस्त आजी माजी सैनिक यांच्या वतीने मी आपणा सर्वांचे आभार मानतो. आपणा सर्वांचे हे प्रेम, ही आपुलकी हीच आम्हाला आमचे कठीण परिस्थितीत आमचे कार्य करण्यासाठी प्रेरणा देते. आपले लोभ, आपले प्रेम, आपला स्नेह हा असाच आमच्या पोटी ठेवा ही नम्र विनंती करतो आणि माझी भाषा संपवतो. जय हिंद.
स्वातंत्र्य दिनाच्या आयोजित कार्यक्रमाचे आपल्या व्यासपीठावर आपल्या शाळेचे प्राचार्य आमच्या भगिनी शेलार मॅडम, त्याचप्रमाणे आत्ताच आपणाला ज्यांनी मार्गदर्शन केले ते आमचे ग्रामविस्तार अधिकारी मुंडे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या गावचे सरपंच संतोष भांगरे, आमचे मित्र ग्रामपंचायत सदस्य शिवाजी आरोटे, त्याचप्रमाणे आपल्या आवर्जून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आणि प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आपल्याच गावचे या शाळेचे माजी विद्यार्थी आणि सैनिक, माजी सैनिक म्हणता येईल ते सुभेदार आमचे बंधू सचिन गायकर, त्याच आमचे मित्र आमचे अजित आरोटे, त्याचप्रमाणे आमचे बाबे बाबा असतील, त्याचप्रमाणे संदीपजी असतील, आमच्या मावशी शालिताई असतील, सर्वांची नावे घेणं शक्य नाही. आमचे शंकर दादा असतील, कोटे सर असतील आणि सर्व स्टाफ, कलाव डॉक्टर आहेत तिकडं, सर्व स्टाफ, आपल्या शाळेचा सर्व स्टाफ, त्याचप्रमाणे आजूबाजूवरून
आलेले आपल्या, त्याचप्रमाणे आपल्या गावातील आलेले सर्व माजी विद्यार्थी आणि समोर बसलेला सर्व छोटे मोठे विद्यार्थी आणि बंधू भगिनींनो, आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आत्ताच आपल्यासमोर जे छोट्या छोट्या मुलांनी, विद्यार्थ्यांनी भाषणं केलेली आहेत, खऱ्या अर्थाने कुणाकडूनही घेतलं पाहिजे. त्या विद्यार्थ्यांनी देखील अगदी आमच्यासारख्यांना किंवा जे जुने ज्येष्ठ जाणते आणि शिक्षकसुद्धा आहेत या ठिकाणी, सर्व लहान थोरांना जे मार्गदर्शन केलेलं आहे ते खरोखर घेण्यासारखं आहे. आपल्या स्वातंत्र्याविषयी त्यांनी जी आपणाला सर्वांना माहिती दिली, मग त्या स्वातंत्र्य आपल्याला ज्यांनी प्राप्त करून दिलेले असतील ते आपली सर्व देशाची नेते मंडळी असतील आणि त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याची आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सर्वांनी माहिती दिलेली आहे. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थाने आज जी काळाची गरज आहे, जी आपल्याला स्वातंत्र्य आपल्या नेत्यांनी प्राप्त करून, आपल्या महात्म्यांनी, नेत्यांनी प्राप्त करून दिलेलं आहे, ते स्वातंत्र्य टिकवण्याची आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला गरज आहे. आणि हे स्वातंत्र्य टिकवायचं असेल तर आपल्या प्रत्येकाची एक नैतिक जबाबदारी आहे आणि नैतिक म्हणता म्हणता आपल्या सर्वांचीच एक जबाबदारी आहे की ते स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे. आपण आता जर जागतिक परिस्थिती पाहिली तर भारताला महागुरू म्हणून, महासत्ता म्हणून एका विद्यार्थ्यांनी सांगितलं का भारत महासत्ता बनू पाहतोय, परंतु महासत्ता बनत असताना, भारत महागुरू बनत असताना आपल्या प्रत्येक नागरिकाची, त्याचप्रमाणे सर्वांची आपली जबाबदारी आहे की आपलं हे स्वातंत्र्य आपल्या ज्या महात्म्यांनी आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे ते स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याची आपल्या प्रत्येकावर जबाबदारी आहे. आपण जर जागतिक परिस्थिती पाहिली, बांगलादेशची आपणा सर्वांना परिस्थिती ज्ञात आहे, विद्यार्थ्यांना थोडी कमी जास्त प्रमाणात थोडंसं माहीत असेल. बांगलादेशामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात एक जनप्रक्षोभ झालेला आहे. अशा पद्धतीची परिस्थिती भारतात येणार नाही ही काळजी आपण जर घेतली तर खऱ्या अर्थाने आपण हे स्वातंत्र्य आणि ही लोकशाही का जी आपल्या राज्यकर्त्यांनी आपल्याला दिलेली आहे आणि आपल्या पूर्वजांनी आपल्याला ते सर्व मिळवून दिलेलं आहे, ते अबाधित ठेवण्याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून मी सर्वांना आपल्याला सांगू इच्छितो की आपण ही जबाबदारी घेऊन आपण जाती धर्मात विलीन न होता, न बाटता आपण एकत्रित येऊन आपण कोणताही जाती धर्म न पाळता ज्या आपल्या नेत्यांनी सर्वांनी एकत्र येऊन ह्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती दिली असन, बलिदान दिलं असन, बलिदान दिलं असन, त्या बलिदानाची खऱ्या अर्थाने उत्तरोत्तर सेवा करण्याची किंवा जबाबदारी घेण्याचं कार्य आपलं आहे. आणि मी सर्वांना आपणाला सांगतो की एक आदर्श नागरिक बनून हे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याचा प्रयत्न नव्हे तर काळजी आपण घेतली पाहिजे. एवढंच मी या स्वातंत्र्य दिनी आपणाला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.